Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. पंढरीमुळे महाराष्ट्रात सगळीकडे आनंदोत्सव होता, मात्र त्याच पंढरपूर तालुक्यातून आज एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कौटुंबिक वादातून पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे आषाढी एकादशी दिवशी पंचवीस वर्षाची पत्नी मोनाली, सहा वर्षाचा मुलगा कार्तिक आणि चार वर्षाची मुलगी प्रगती यांनी आपल्याच शेतातील विहिरीत आत्महत्या केली. मोनाली हिने आपल्या दोन मुलांना घेऊन विहिरीत उडी टाकल्याचे समजताच पती म्हणाजी यांनी घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याने पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मीरा रोड येथील एक अमराठी मिठाई दुकानदाराला मराठी बोलण्यास नकार दिल्यामुळे मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ मीरा भाईंदर मधील व्यापारी संघटनांनी बंद पुकारला होता. यावरून गेल्या काही दिवसांपासून राजकीय वातावरण चांगलं तापलं आहे. तर याच मुद्द्यावरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी ठाकरे बंधूंच्या विजय मेळाव्यात जे मराठीचा अपमान करतील त्यांना धडकवावाच, पण हे करताना व्हिडिओ बनवू नका असे आवाहन कार्यकर्त्यांना केले. महाराष्ट्र सरकारने पीक विमा योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पीक विमा योजनेत फसवणूक करणाऱ्या आणि खोटी कागदपत्रे देणाऱ्या शेतकऱ्यांना काळ्या यादीत टाकण्यात येणार आहे. यापूर्वी ही कारवाई मध्यस्थ आणि सेवा देणाऱ्यांवर केली जात होती, परंतु आता पीक विमा योजनेची खोटी कागदपत्रे देणाऱ्या शेतकऱ्यांवरही अशी कारवाई करण्यात येणार आहे. एका अधिकाऱ्याने सांगितले की सन दोन हजार चोवीस मध्ये चार हजार पेक्षा जास्त खोटी कागदपत्रे विमा योजनेसाठी दिले होते, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला आहे. मराठी भाषेचा अपमान केल्यामुळे मीरा भाईंदरमध्ये एका रेस्टॉरंट मालकाला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. त्यानंतर मराठी भाषेच्याच मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे एकत्र आले. त्यांनी विजयी मेळावा घेतला. आता या प्रकरणी सोशल मीडियावर स्टार हिंदुस्थानी भाऊने एक व्हिडिओ पोस्ट करत राज ठाकरे आणि मनसे सैनिकांना विनंती केली आहे. मराठी भाषेवरून आपल्याच हिंदू लोकांना मारहाण चुकीचं झाल्याचं त्यांनी म्हटलं. मुंबईत विजयी मेळावा पार पडला. या मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधूंची उपस्थिती होती. त्यानंतर तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी मुंबईत पार पडलेल्या विजयी मेळाव्यावर प्रतिक्रिया देताना शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांचं कौतुक केलं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी हिंदी संदर्भात घेतलेल्या भूमिकेचं काही स्वागत करू, असं ट्विट एम के स्टॅलिन यांनी केलं. दरम्यान त्यानंतर आता स्टॅलिन यांच्या या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गटातून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. आमचा विरोध हा हिंदीला नाही तर प्राथमिक शाळेपासून जी हिंदी भाषा सक्ती करण्यात येणार होती तिला होता, असं शिवसेना ठाकरे गटानं म्हटलं आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सरकारने त्रिभाषा सूत्रांचे दोन्ही निर्णय रद्द केल्यानंतर शनिवारी मुंबईत विजयी मेळावा पार पडला. या मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधू, शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे उपस्थित होते. या मेळाव्यानंतर आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपाला उधाण आलं आहे. याच पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी एकनाथ शिंदे यांना एक पत्र लिहिलं आहे. त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल करण्यात आला आहे. तर दुसरीकडे भाजप नेते आशिष शेलार यांनी देखील या मेळाव्यावरून मनसे आणि शिवसेना ठाकरे गटावर निशाणा साधला आहे. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी ठाकरे गटाचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घाणेरडे राजकारण सुरू आहे. तुम्ही खरंच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार असाल तर तुमच्या जवळील माहीम दर्गावर जावं आणि तिथे उर्दू भाषिकांना मारून दाखवावं, असं खुलं आव्हान देखील निशिकांत दुबे यांनी ठाकरे बंधूंना दिलं आहे. आपल्या घरात कोणीही सिंह असतो, तुमच्यात हिंमत असेल तर बिहार, तमिळनाडू, उत्तर प्रदेशात या, तुम्हाला दाखवून देऊ, महाराष्ट्राबाहेर या, तुम्हाला आपटून आपटून मारू, असं आव्हान निशिकांत दुबेंनी दिलं आहे. शासकीय कार्यालयात वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांचे वाढदिवस साजरे करणे, त्यांचे फोटो काढणे, रील्स बनवणे आणि आपली सोशल इमेज तयार करण्याचे प्रकार सध्या सर्रास वाढत आहे. तालुका, जिल्हा स्तरावर वन विभाग, नगर विकास भागातील विविध संस्था आणि कार्यालयातील अधिकाऱ्यांचा वाढदिवस साजरा करून त्यांच्या समवेत आपले संबंध चांगले असल्याचे भासवून सामाजिक प्रतिमा तयार करण्याचा ट्रेंड दिसून येत आहे. विशेष म्हणजे यामध्ये विविध गुन्ह्यातील आरोपीही अनेकदा पोलीस अधिकाऱ्यांसोबत झळकताना महसूल खात्यात तलाठी, जमीन नोंदणीचे अधिकारी, निबंधक कार्यालयातही असे प्रकार घडतात. मात्र यापुढे सरकारी कार्यालयात कुठलीही वाढदिवस साजरा न करण्याचे निर्देश पुणे विभागीय कार्यालयाने दिले आहेत.
नाशिकमध्ये आज पुन्हा पावसाने जोरदार कमबॅक केला असून आज दिवसभरात नाशिक शहरात एकतीस मिलीमीटर इतका पाऊस झाल्याची नोंद करण्यात आली आहे. नाशिकमध्ये आज सुरू असलेल्या पावसामुळे गंगापूर धरणात देखील साठ टक्के पेक्षा जास्त पाणीसाठा झाला असून गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्र पाच हजार एकशे शहाऐंशी क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पावसाचा जोर वाढल्याने गोदावरी नदीला देखील पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील तेवीस पैकी पाच सहा धरणे हे जुलै महिन्याच्या सुरुवातीचा सुरुवातीलाच शंभर टक्के भरले आहे, तर काही साठ टक्केच्या वर भरल्याने मोठा दिलासा मिळाला आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंवर भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी निशाणा साधला आहे. हिंदी भाषकांना मारताय, उर्दू बोलणाऱ्यांना मारून दाखवा असे आवाहन निशिकांत दुबे यांनी ठाकरे बंधूंना दिले. तसेच मराठी आंदोलन सलाउद्दीन, मसूद अझहर, दाऊद सारखे आहेत. दहशतवाद्यांनी हिंदूवर अत्याचार केले, हे हिंदीवरून अत्याचार करताय अशी टीका निशांत दुबेंनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या आंदोलनावर केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.